मी माझ्या आधीच्या अनुभवांना तुमच्यासोबत शेअर केल्यानंतर मिळालेला प्रतिसाद पाहून मी थक्क झालोय. आमच्याकडे अशी अनेक प्रकरणं आहेत जी कधीच सुटली नाहीत किंवा जेव्हा सुटली तेव्हा सापडलेली व्यक्ती अशा ठिकाणी होती जिथे ती असणं शक्यच नव्हतं. आज मी तुम्हाला अशाच काही प्रकरणांबद्दल आणि जंगलातील त्या विविध जिन्यांबद्दल अधिक सांगणार आहे. ही गोष्ट एका वयस्क माणसाची आहे. एकटाच एका प्रसिद्ध ट्रेकिंगच्या वाटेवर फिरायला गेला होता, पण घरी परतलाच नाही. त्याच्या पत्नीने आम्हाला फोन केला. तिने सांगितले की त्याला आकडी येण्याचा, सीझरचा त्रास आहे आणि तिला भीती होती की त्याने औषध घेतलं नसेल. आम्ही नेहमीच्या पद्धतीने शोध सुरू केला आणि लवकरच आमच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला त्याच्या वाटेवरून बाजूला गेल्याच्या खुणा सापडल्या. आम्ही सगळे तिथे जमलो आणि विखुरलेल्या परिघाच्या आकारात शोध घेऊ लागलो. अचानक रेडिओवर संदेश आला की सगळ्यांनी परत त्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या जागी जमा व्हा. याचा अर्थ सहसा असा होता की हरवलेली व्यक्ती जखमी अवस्थेत सापडली. आम्ही तिथे पोहोचलो आणि पाहतो तर काय, तो अधिकारी एका झाडाखाली डोक्याला हात लावून उभा होता. मी माझ्या मित्राला विचारलं, काय झालं? आणि त्याने वर झाडाच्या फांद्यांकडे बोट दाखवलं. मी जे पाहिलं त्यावर माझा विश्वासच बसला नाही. जमिनीपासून किमान 30 फूट उंचीवर एका फांदीला त्या माणसाची चालण्याची काठी लटकत होती. तिच्या मुठीला असलेला छोटा पट्टा फांदीभोवती व्यवस्थित अडकवला होता आणि ती शांतपणे लटकत होती. त्या माणसाने ती इतक्या उंचावर फेकणं शक्यच नव्हतं आणि तो तिथे असल्याचा इतर कोणत्याही खुणाही नव्हत्या. आम्ही झाडावर आवाज दिला, पण तिथे कोणी नव्हतं. हे उघड होतं. आम्ही त्या माणसाचा शोध घेत राहिलो, पण तो कधीच सापडला नाही. आम्ही आमची कुत्रीही आणली, पण त्या झाडाच्या खूप आधीच त्यांना त्याचा वास येईनासा झाला होता. अखेरीस तो शोध थांबवण्यात आला. त्या माणसाची पत्नी महिनोन महिने आम्हाला रोज फोन करून विचारायची, माझे पती सापडले का? आणि प्रत्येक वेळी तिचा आवाज अधिकच निराश होत जायचा. ही घटना इतकी का अस्वस्थ करते मला माहीत नाही. कदाचित तिच्यातील ती अशक्यता आणि ते अनुत्तरित प्रश्न, त्या माणसाची काठी तिथे गेली कशी?
हे एक दुसरं प्रकरण आहे. हरवलेल्या मुलांची प्रकरणं सर्वात हृदयद्रावक असतात. एक आई आणि तिची 3 मुलं, एक 6, एक 5 आणि एक 3 वर्षाचं, एका तलावाजवळच्या परिसरात सहलीसाठी गेले होते. तिच्या म्हणण्यानुसार तिने मुलांवरून क्षणभरही नजर हटवली नाही. ती तिचं सामान आवरून पार्किंगच्या दिशेने परत येत होती. मुलं तिच्या पुढे चालत होती. तेव्हाच तिला तिच्या मागे कोणीतरी पायवाटेवरून येत असल्याचा आवाज आला. ती मागे वळली आणि त्या 4-5 सेकंदात तिचा 5 वर्षाचा मुलगा गायब झाला. तिने तिच्या इतर 2 मुलांना विचारलं की तो कुठे गेला. त्या दोघांनीही सांगितलं की एक मोठा भयानक चेहऱ्याचा माणूस झाडांमधून बाहेर आला, त्याने मुलाचा हात धरला आणि त्याला झाडांमध्ये घेऊन गेला. उरलेली दोन्ही मुलं अजिबात घाबरलेली नव्हती. उलट त्यांना जणू काहीतरी गुंगीचं औषध दिल्यासारखं वाटत होतं. अर्थात ती आई घाबरली. तिने मुलाचं नाव ओरडायला सुरुवात केली. एका क्षणी तिला वाटलं की त्याने तिला उत्तरही दिलं, पण ती इतर 2 मुलांना सोडून जंगलात जाऊ शकत नव्हती. तिने पोलिसांना बोलवलं आणि आम्ही लगेच पोहोचलो. आम्ही मैलोन मैल शोध घेतला, पण आम्हाला त्या मुलाचा एकही मागूस सापडला नाही. कुत्र्यांना वास नाही, कपड्यांचा तुकडा नाही, काहीच नाही. काही काळ त्या आईवर संशय होता, पण ती या घटनेने पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली दिसत होती. अखेरीस शोध थांबला, पण काही स्वयंसेवक शोध घेतच राहिले आणि एके दिवशी आम्हाला रेडिओवर संदेश आला की एक मृतदेह सापडलाय. त्यांनी आम्हाला जागा सांगितली आणि आमचा कोणाचाच विश्वास बसणार नाही. आम्हाला वाटलं ते दुसरंच कोणीतरी बाळ असेल, पण आम्ही तिथे गेलो. तो मुलगा जिथे गायब झाला होता तिथून सुमारे 25 किलोमीटर लांब, आणि खरंच आम्हाला त्या मुलाचाच मृतदेह सापडला. मी तेव्हापासून विचार करतोय की ते बाळ तिथे पोचलं कसं? एका स्वयंसेवकाला एका उंच खडकाळ कड्याच्या पायथ्याशी मध्यावर काहीतरी दिसलं. त्याने दुर्बिणीतून पाहिलं आणि त्याला खडकातील एका लहानशा फटीत एका लहान मुलाचा मृतदेह दिसला. तो कडा इतका धोकादायक आहे की आम्हालाही आमच्या गिर्यारोहणाच्या साहित्याशिवाय चढणं कठीण आहे. एक 5 वर्षाचा मुलगा तिथे स्वतःहून पोहोचणं शक्यच नव्हतं.
एवढंच नाही तर त्या मुलाच्या अंगावर एकही ओरखडा नव्हता. त्याचे बूट गायब होते, पण त्याचे पाय खराब किंवा मळलेले नव्हते. जणू एखाद्या जनावराने त्याला तिथे ओढून नेलं नव्हतं. आणि तो महिनाभरापासून बेपत्ता असूनही असं वाटत होतं की त्याचा मृत्यू फक्त 1-2 दिवसांपूर्वीच झाला होता. नंतर आम्हाला कळलं की त्याचा मृत्यू थंडीने झाला होता. ही माझ्या आयुष्यातील सर्वात अनाकलनीय आणि अस्वस्थ करणाऱ्या प्रसंगांपैकी एक आहे. हा एक तिसरा प्रकार आहे. मी जेव्हा प्रशिक्षणार्थी होतो, जेव्हा मी ट्रेनी होतो, तेव्हाची ही गोष्ट. आम्ही एका 4 वर्षाच्या मुलाला शोधत होतो. कुत्र्यांना त्याचा वास लागला होता, त्यामुळे तो सापडेल याची आम्हाला खात्री होती. तो आम्हाला एका बोराच्या जाळीत सापडला. मी आणि माझे प्रशिक्षक परत येत असताना त्यांनी मला एका अशा ठिकाणी नेण्याचा निर्णय घेतला जिथे हरवलेले लोक अनेकदा सापडतात. ती एक नैसर्गिक दरी होती. आम्ही तिथे पोहोचलो आणि त्या मला जुन्या घटनांबद्दल सांगत होते आणि ते मला तिथल्या जुन्या घटनांबद्दल सांगत होते. तेव्हाच मला दूरवर काहीतरी दिसलं. आम्ही ज्या ठिकाणी होतो ते संरक्षित वनक्षेत्र होतं, म्हणजे तिथे कोणतंही बांधकाम होऊ शकत नव्हतं. पण मला दिसत होतं की त्या वास्तूच्या कडा सरळ होत्या आणि निसर्गात सरळ रेषा क्वचितच आढळतात. मी तिकडे बोट दाखवलं, पण माझे प्रशिक्षक काहीच बोलले नाही. ते फक्त मागे थांबले आणि मला पुढे जाऊ दिलं. मी त्या वास्तूच्या जवळ पोहोचलो आणि माझ्या अंगावर सरकन काटा आला. तो एक जिना होता, जंगलाच्या मधोमध, एखाद्या घरात असावा तसाच, साधारण 10 पायऱ्यांचा, ज्यावर फिकट रंगाचं कार्पेट होतं. पण तो घरात असण्याऐवजी इथे जंगलाच्या मधोमध होता, जणू एखाद्या व्हिडिओ गेममधील ग्लिच, जिथे घर लोड व्हायला विसरलं होतं आणि फक्त जिना दिसतोय. मी तिथे उभा राहिलो आणि माझा मेंदू मी जे पाहत होतो त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करीत होतो. माझे प्रशिक्षक माझ्या बाजूला येऊन उभे राहिले, जणू जगातील सर्वात सामान्य गोष्ट पाहत आहेत असं भासवत होते. मी त्यांना विचारलं, हे इथे काय करतंय? ते फक्त हसले.
याची सवय करून घे. नवीन आहेस, तुला असे बरेच दिसतील. मी जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझा हात घट्ट पकडला. मी तुझ्या जागी असतो तर तसं केलं नसतं, ते म्हणाले. त्यांचा आवाज साधा होता, पण पकड घट्ट होती. तुला हे नेहमी दिसतील, पण त्यांच्या जवळ जायचं नाही, त्यांना हात लावायचा नाही, त्यांच्यावर चढायचं नाही, फक्त दुर्लक्ष करायचं, एवढं लक्षात ठेव. त्यांच्या बोलण्यात असं काहीतरी होतं की मी पुढे काही विचारलंच नाही. आणि ते बरोबर होते. मी माझ्या कामावर असताना अनेकदा असे जिने पाहिले. कधी ते वाटेच्या जवळ असतात, तर कधी मैलोन मैल आत, जिथे कोणीही जात नाही. ते सहसा चांगल्या स्थितीत असतात. कधीकधी एखाद्या जुन्या वाड्यातून कापून आणल्यासारखे दिसतात. मी लोकांना याबद्दल विचारण्याचा प्रयत्न केला, पण मला तेच उत्तर मिळालं, ते सामान्य आहे, काळजी करू नकोस, पण त्याच्या जवळ जाऊ नकोस. आज जेव्हा नवीन ट्रेनी मला याबद्दल विचारतात, तेव्हा मीही त्यांना तेच उत्तर देतो. मला खरंच माहीत नाही की त्यांना दुसरं काय सांगावं. ही चौथी गोष्ट आहे आणि शेवटची गोष्ट आहे. एका वयस्क बाईला ट्रेकिंगच्या वाटेवर चक्कर आली होती. आम्ही तिथे पोहोचलो. तिचा नवरा खूप घाबरला होता. त्याने सांगितलं की तो वाटेवरून थोडा बाजूला काहीतरी पाहत होता, तेव्हाच त्याच्या बायकोने किंकाळी मारली. तो परत आला तर ती जमिनीवर बेशुद्ध पडली होती. आम्ही तिला खाली आणत असताना ती शुद्धीवर आली आणि पुन्हा किंचाळू लागली. मी तिला शांत केलं आणि विचारलं, काय झालं? तिने जे सांगितलं ते खूप विचित्र होतं. ती तिच्या नवऱ्याची वाट पाहत असताना तिला एक विचित्र आवाज ऐकू आला, मांजरीसारखा, पण काहीतरी वेगळं होतं. ती आवाज ऐकण्यासाठी थोडी पुढे गेली आणि तो आवाज जवळ येऊ लागला आणि मग तिच्या लक्षात आलं की काय चुकलं होतं. ती मांजर नव्हती, तो एक माणूस होता जो म्याव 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 असं पुन्हा पुन्हा म्हणत होता. पण तो माणूस असूच शकत नव्हता, कारण त्याचा आवाज एखादा यंत्रासारखा गुरगुरणारा होता. तो जवळ येत होता पण दिसत नव्हता. आणि तो जितका जवळ येऊ लागला तितकी मी घाबरले. आणि शेवटचं मला आठवतंय की झाडांमधून एक आकृती बाहेर आली आणि मी बेशुद्ध पडले.
आम्ही तिला खाली आणल्यावर मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं की मी त्या परिसराची पाहणी करून येतो. मी परत तिथे गेलो. कुणीच नव्हतं. सूर्यास्त होत आला होता. मी परत येत असताना मला दूरवर काहीतरी ऐकू आलं. मी थांबलो आणि ओळख देण्यासाठी आवाज दिला. तो आवाज जवळ आला नाही, पण तो तंतोतंत एका माणसाचा आवाज होता, जो एका विचित्र एकसुरी आवाजात म्याव म्याव म्हणत होता. तो आवाज जणू सर्व दिशांनी येत होता. अखेरीस तो नाहीसा झाला. मी परत आलो. त्यानंतर तसा कोणताही अहवाल आला नाही आणि मी त्या परिसरात परत गेलो असलो तरी मला तो आवाज पुन्हा कधी ऐकू आला नाही. कदाचित कोणीतरी मूर्ख मुलगा लोकांना घाबरवत असेल, पण मलाही ते विचित्र वाटलं होतं, हे मान्य करावंच लागेल. पुन्हा एकदा हे माझे काही अनुभव आहेत. तुम्हाला आवडले असतील तर मला कमेंट्स करून सांगा. असे अजून अनेक अनुभव आहेत माझ्याकडे. गेली कित्येक वर्ष मी या वन विभागात काम करतोय. तुम्हाला हे असे अनुभव अजून ऐकायचे असतील तर नक्की सांगा.